तर आज मी वजडी बनवले, तर कशा प्रकारे बनवले आणि साध्या सोप्या पद्धतीने, जास्त अवघड नाही आणि घरातले आपल्या आहे त्याच मसाल्यामध्ये मी बनवले, कशी बनवले तर चला आपण आता बघूया. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी वजडी बनवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो वजडी घेतली आहे आणि ही चार पाण्याने मी धुवून घेतले. व्हिडिओमध्ये उशीर होतोय म्हणून मी अगोदर धुवून घेतलेली. तर आता ह्यात थोडंसं मी ज्वारीचं पीठ टाकते आणि नंतर अजून एकदा गरम पाण्यानं धुते. तर मी थंड पाण्याने अगोदर धुवून घेतलेली आहे. ज्वारीचं पीठ लावून छान असं चोळलं म्हणजे त्याची घाण काही सुद्धा राहत नाही. तर आता मी ही गरम पाण्यानं धुणार आहे. तर इथे गॅसवर मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते सगळं पाणी ह्यात ओतून घेते. तो जास्त गरम झालेला आहे. आता मी इकडे एक पुरणाची चाळणी ठेवलेली आहे आणि खाली पाटी ठेवलेली आहे. ह्याच्या पुरणाच्या चाळणीवर सगळं ओतून घेते. आणि नंतर थोडंसं थंड पाणी ओतून हे छान असं धुवून घेते. तर मी पाणी नितळण्यासाठी ह्या चाळणीमध्ये ठेवलंय. तर ही पुरणाची चाळणी पण मी पुरणासाठी दुसरी वापरते, ही ह्याच्यासाठीच मी वापरले. तर तुम्ही कमेंट करचाल की पुरणाला पण हीच वापरताव का नंतर, तर ही नाही मी पोळीसाठी वापरत, दुसरी घेतलेली आहे. तर आपण आता ह्याला फोडणी टाकूया. तर फोडणीसाठी मी इथं थोडंसं खोबरं घेतलंय, लसूण आणि कोथिंबीर घेतली. तर अगोदर मी एवढंच बारीक करून घेणार आहे. तर हे मी वाटण बारीक असं करून घेतलंय. तर आपण ह्या ह्याला वजडीला फोडणी टाकूया आता. तर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये तेल ओतून घेते. तर ते तेल छान असं तापलेलं आहे. आपण ह्यात वाटण टाकून घेऊया. तर सगळं वाटण मी काढून घेतलेलं आहे. आपल्याला चांगलं तेलात तळून घ्यायचं आहे. तर वाटण छान असं तेल सुटूस तर तळलेलं आहे. त्यात आता मी एक चमचा हळद टाकून घेतले. हळद छान अशी मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. आता ही जी आपण वजडी धुवून घेतलेली आहे ते टाकून घेऊया. तर ह्यात चवीनुसार मी मीठ टाकून घेते. मीठ टाकून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता ह्यात पाणी वतायचं नाही, ह्याचंच पाणी होत आहे. एक पाच मिनिटं आपण ह्याला असंच झाकून ठेवायचं आहे.
तर बघा, मी एक पाच मिनिटं कुकरवर टोपण झाकून ठेवलेलं आहे. त्याच्या मनानं आमचंच पाणी व्हावं म्हणजे पटकन शिजलं जातंय. ह्यात पाणी ओतलेलं नाही, आपण हळद मीठ टाकलेलं आहे का त्याचंच पाणी होतंय, म्हणजे लगेच शिजलं जातंय, वेळ लागत नाही. कधीही मटण टाकू द्या किंवा वजडी असू द्या, लगेच पाणी ओतायचं नाही. एक पाच मिनिटं असंच झाकून ठेवायचं. तर मी असंच झाकून ठेवलेलं आहे, छान असं पाणी झालेलं आहे. तर आता मी त्यात गरम पाणी ओतून घेते. थोडंसं ते भिजेल इतकंच पाणी ओतलंय, जास्त पण ओतलेलं नाही. छान असं मिक्स करून घेते. आणि आता कुकरच्या एक दोन शिट्ट्या मी घेते. तर बघा, चार शिट्ट्या मी शिजवून घेतले. तर आपण आता ह्या वजडीला फ्राय करूया, सुकी वजडी बनवूया. आणि ह्या रश्याची आपण आमटी बनवायची आहे ह्याची परत. पण आता मी सुकी वजडीच फक्त बनवून दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणीसाठी तेल ओतून घेतले, तेल भरपूर असं ओतलेलं आहे. इथं मी दोन कांदा बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टमाटर चिरले, थोडीशी कोथिंबीर चिरलेली आहे. इथं थोडा गरम मसाला घेतलाय, परत मटन मसाला थोडा घेतलाय, अद्रक लसूण आणि काळं तिखट घेतलंय. तेल छान असं तापलेलं आहे. मी तेलामध्ये कांदा टाकून घेते. कांदा आपल्याला छान असं तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. त्यातच मी अद्रक लसूण टाकून घेतलेलं आहे, म्हणजे तेलाबरोबर ती पण लाल होते. तर कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट केलेली पहिली होती, त्यातले मी एक चमचा ह्यात टाकून घेतलेले आणि टमाटर पण मी ह्यात टाकून घेते. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. टमाटर पण मी बारीक चिरलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन मऊ होतंय. तर ह्यात मी आता थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे मीठ टाकल्यानंतर ही टमाटर हाय असं छान असं बारीक होतंय. तर आता एक दोन मिनिटं मी ह्याच्यावर झाकून ठेवते. तर दोन मिनिटासाठी मी झाकून ठेवलंय. छान असं टमाटर मऊ झालेलं आहे. आपण ह्यात आता थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर एक चमचा काळं तिखट घेतलेला आहे, गरम मसाला आहे, हे मटण मसाला आहे, एक चमचा लाल चटणी टाकून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी टाकून घ्या. तर छान असं आता ह्याच्यात टमाटर पण बारीक होत आहे आणि सगळं मसाले पण छान असं मिक्स होतं. तर सगळे मसाले छान असं तळले गेलेले आहेत तेलात, तेल सुटूस तर मी भाजून घेतलेलं आहे. आपण आता ह्यातलं वजडी टाकून घेऊया त्यात.
तर सगळी वजडी मी काढून ह्यात घेतलेली आहे आणि थोडंसं टमाट्याबरोबर मीठ टाकलेलं आहे. आता मीठ पण वापरत नाही मी. थोडीशी कोथिंबीर, आपण शिजताना पण मीठ वापरलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेते. तर बघा छान अशी वजडी मिक्स झालेली आहे. जर एखाद्या वेळेस थोडी कच्ची जर राहिली असेल तुमच्याकडनं शिजताना करताना, तर ह्याला एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे असंच, म्हणजे अजून थोडं शिजतंय पण आणि चटणी मिठाचं जे मुरतंय त्यात मटणामध्ये वजडीमध्ये, तर मी एक पाच मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे पाणी न ओतता. तर बघा पाच मिनिटं छान असं मी शिजवून घेतलेले आहे. तर थोडंसं ह्यात मी पाणी ओतलेलं, तर कशाचं जे आपण वजडी शिजवायला घेतलेलं त्यातलंच उगाच चमच्याभर पाणी ओतलं होतं मी. तर छान अशी शिजवून घेतलेली आहे. तर आता ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर अशा प्रकारे मी आज वजडी बनवून घेतलेली आहे. तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.